नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत नव्याने सुरू करण्यात आलेल्या एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेल्या राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, ज्येष्ठ नेते आणि आमदार सन्माननीय गणेशजी नाईक, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमदार मंदाताई म्हात्रे, आपल्या रायगड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आदरणीय रामशेठ ठाकूरजी, आमदार प्रशांत ठाकूरजी, आमदार महेश बालडीजी, मंचावर उपस्थित असलेले संजीव नाईकजी, पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, विभागीय आयुक्त महेंद्र कल्याणकर, मनपा आयुक्त राजेश नार्वेकर, जिल्हाधिकारी किसन जावळे, श्री संजय येनपुरे, श्री दीपक साकोरे, सर्व ज्येष्ठ पोलीस अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन हे नव्या पद्धतीचं एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या ठिकाणी सुरू केलं. मी राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला आणि आयुक्त श्री मिलिंद भारंबे यांचं मनापासून अभिनंदन करतो की अशा प्रकारचं सेंटर हे महाराष्ट्रातलं पहिलं सेंटर आहे आणि एक प्रकारे याला पायलट सेंटर म्हणता येईल, कारण आता पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या युनिटमध्ये अशा प्रकारचं सेंटर या ठिकाणी आपल्याला काढावं लागणार आहे. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या नेतृत्वात गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी तीन प्रमुख कायद्यांमध्ये बदल केले. भारतीय दंड संहिता IPC, जो 125 वर्ष जुना कायदा आहे, या कायद्यामध्ये परिवर्तन करून आता भारतीय दंड संहितेच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता तयार झाली आणि विशेषतः अनेक त्यातल्या तरतुदी ज्या इंग्रजांनी भारतीयांवर राज्य करण्याकरता ठेवल्या होत्या, त्याऐवजी आता भारतीय नागरिक यांना केंद्रबिंदू मानून त्यांची सेवा करण्याकरता पोलीस दल आहे अशा प्रकारच्या विचाराने त्याच्यामध्ये गुणात्मक बदल करण्यात आलेले आहेत. जो आपला CRPC होता की ज्याच्या अंतर्गत संपूर्ण त्या ठिकाणी सगळी कारवाई चालायची, त्या क्रिमिनल प्रोसिजर कोडला देखील बदलण्यात आलाय आणि भारतीय नागरिक सुरक्षा कोड अशा प्रकारे त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. कारण हा क्रिमिनलवर कारवाई करण्याचा नाही आहे, तर भारतीयांच्या सुरक्षिततेकरता हा कायदा आहे. अशा प्रकारे मानसिकतेतनं अतिशय मूलभूत बदल हे त्यांच्यामध्येही करण्यात आले आहेत. आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये आता जी काही भारतीय साक्ष संहिता सुरू तयार करण्यात आली आहे, मोठ्या प्रमाणात एव्हिडन्स ॲक्टमध्ये देखील बदल करण्यात आले आहेत. आणि हे बदल करत असताना आज आपण आधुनिक जगतामध्ये आहोत. 100 वर्ष जुन्या कायद्यांना आधुनिक जगतातले मूल्यही माहिती नाही आहेत, तंत्रज्ञानही माहिती नाही आहे, परिवर्तनही माहिती नाही आहे आणि गुन्ह्यांचे बदललेले प्रकार देखील माहिती नाही आहेत. आणि मग अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांवर अवलंबून अशा प्रकारचं काम हे करावं लागत होतं. पण आता उदाहरण द्यायचं झालं तर सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस पूर्वीच्या कायद्यामध्ये जवळपास यातले बहुतांश इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस हे ॲडमिसिबल नव्हते किंवा त्याच्या ॲडमिसिबिलिटी करता ज्या प्रकारचे नॉर्म्स हे सर्वोच्च न्यायालयाने तयार केले होते त्यामुळे एव्हिडन्स असून देखील आपल्याला त्याचा वापर करता येत नव्हता. आता अशा प्रकारचे सर्व एव्हिडन्स हा साक्ष संहितेचा भाग झाल्यामुळे आपल्याला कन्व्हिक्शन मिळवण्याकरता, आरोप सिद्ध करण्याकरता त्याचा फायदा होणार आहे. आणि नवीन पद्धतीनं आपण आता इलेक्ट्रॉनिक अशा प्रकारचे जे काही साक्ष आहेत, शेवटी डिजिटल आणि टेक्निकल अशा प्रकारचे जे साक्ष असतात ते कधी होस्टाईल होऊ शकत नाही. माणसं जी असतात ती अनेक वेळा होस्टाईल होतात, ती आपलं बयान बदलतात, पण डिजिटल एव्हिडन्स किंवा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आपलं बयान बदलू शकत नाही. आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला करता येईल अशा प्रकारची सगळी व्यवस्था ही भारतीय साक्ष संहितेमध्ये आज या ठिकाणी केंद्र सरकारने केली. आणि हे सगळं करत असताना याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे? दोन उद्देश याच्या पाठीमागे आहेत. एक तर क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये गतिशीलता आली पाहिजे. आपल्या सगळ्यांना तो सनी देओलचा फेमस डायलॉग माहिती आहे, तारीख पे तारीख पे तारीख पे तारीख. तशा प्रकारची अवस्था ही जी अनेक वर्षापासून आपण पाहतोय, तर ही अवस्था दूर झाली पाहिजे आणि क्रिमिनल जस्टिस सिस्टीम ही वेगाने त्या ठिकाणी पुढे गेली पाहिजे. ज्यांनी चूक केली आहे, ज्यांनी अपराध केला आहे, असं अपराध्यांना त्या ठिकाणी शिक्षा मिळाली पाहिजे. आणि दुसरं, यामध्ये ही गतिशीलता येत असताना क्वालिटी ऑफ एव्हिडन्स आणि रेट ऑफ कन्व्हिक्शन या दोन्ही गोष्टींकडे आपल्याला विशेषत्वाने लक्ष देता आलं पाहिजे. मगाशी भारंबेंनी आपल्यासमोर सीपींनी मांडलं की ज्यावेळेस मागच्या काळात मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी आपण 14 GR काढले आणि त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन वाढवण्याकरता वेगवेगळ्या पद्धती ज्या आहेत त्या पद्धती आपण डिटर्मिन केल्या. त्याचा फायदा असा झाला की साधारणपणे आपण 2011-12मध्ये आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन बघितला तर तो 9% खाली गेला होता. आज तो 50% गेला आहे आणि सर्व गुन्ह्यांमध्ये 60% देखील वर तो गेलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत अपराध्यांना हे वाटणार नाही, 100 पैकी 91 अपराधी सुटले आणि 9च अपराध्यांना शिक्षा झाली, तर अपराध्यांना माहिती असतं की टाइमपास करता येतो आणि सुटता येतं. त्यामुळे कुठल्याही अपराध्याला कायद्याचं भय वाटत नाही. कायद्याचं भय केव्हा वाटेल? जेव्हा कन्व्हिक्शन वाढेल, जेव्हा माहिती असेल गुन्हा केला आहे तर आपल्याला शिक्षा होणार आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम याकरताच आहे की यामध्ये ज्या प्रोसेसेस आज नवी मुंबई आयुक्तालयाने तयार केलेल्या आहेत त्या प्रोसेसेसमुळे आपल्याला कन्व्हिक्शन वाढवण्यामध्ये फायदा होईल आणि होस्टिलिटी कमी होईल आणि टेक्निकल एव्हिडन्सवरचा जो आपला भर आहे तो इतका स्ट्रॉंग असेल की एखादा साक्ष पुरावा किंवा एखादा व्यक्ती हा जरी खोटं बोलला किंवा त्यांनी आपलं बयान बदललं तरी देखील भक्कम टेक्निकल पुराव्याच्या आधारावर आपल्याला त्या ठिकाणी कन्व्हिक्शन प्राप्त करता येईल. आज आपण पाहतोय की जगामध्ये डीप टेक्नॉलॉजी सुरू झाली आहे आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये विशेषतः ब्लॉकचेन हा एक असा प्रकार आहे की ज्या प्रकारामध्ये आपल्याला कुठलंही टॅम्परिंग करता येत नाही. अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की आपण ऐकतो एव्हिडन्स बदलून टाकला, कागदापत्रामध्ये खोडतोड केली आणि ते सुटले. आता ही जी पद्धती नवी मुंबईने सुरू केली आहे ही एक प्रकारे ब्लॉकचेनची पद्धत आहे की ज्याच्यामध्ये 100% कोडिंग आहे, ज्याच्यामध्ये 100% ट्रॅकिंग आहे आणि ज्याच्यामध्ये कोणी जर त्याच्यामध्ये एंटर होण्याचा प्रयत्न केला तर तो कोण आहे हे देखील लक्षात येतं. म्हणजे जर कोणी एव्हिडन्समध्ये गडबड करण्याचा विचार केला तर त्या व्यक्तीला ट्रॅक देखील करता येतं. त्यामुळे अतिशय चांगली ब्लॉकचेन बेस्ड, याला अजून माझं तर मत असं आहे की मिलिंद, तुम्ही अतिशय आधुनिक अशा प्रकारची पद्धत तयार केली आहे. आता याच्यामध्ये थोडा AI based blockchain जी आहे त्याचा देखील तुम्ही उपयोग करा, म्हणजे मग 100% टॅम्पर प्रूफ अशा प्रकारची व्यवस्था ही आता आपल्याकडे उभी राहील. आणि मला अतिशय आनंद झाला ज्यावेळेस मी बघितलं की एव्हिडन्स कलेक्शनची जी सिस्टीम सुरू केलेली आहे, या ज्या व्हॅन्स आहेत, शेवटी किती चांगला वकील दिला तरी तो केस जिंकून देऊ शकत नाही जर तुमचा एव्हिडन्स चांगला नसेल. आणि नेहमी जेव्हा क्रिमिनल केसेसमध्ये अपराधी सुटतात त्यावेळेस जजेसचे जर आपण त्या ठिकाणी जजमेंट वाचले तर पोलिसांवर हेच ताशेरे ओढलेले असतात की योग्य प्रकारचा एव्हिडन्स जमा केला नाही, एव्हिडन्स जमा करताना चुका केल्या, त्याचं ॲप्रिसिएशन नीट केलं नाही, त्याचं पॅकिंग नीट केलं नाही, तो नीट ठेवला नाही, तो कमी झाला, तो फेड झाला, तो अजून काय झाला. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आपल्याला जुलैपासनं तसंही आपल्या नवीन ज्या संहिता आहेत या संहितांमध्ये सगळ्या प्रकारचं फॉरेन्सिक आणि टेक्निकल अशा प्रकारचं एक्सपर्टीज वापरावं लागणार आहे. 7 वर्षापेक्षा जास्त ज्यांना शिक्षा आहे अशा गुन्ह्यांमध्ये आता एक्सपर्टशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी एव्हिडन्सच जमा करता येणार नाही आहे. आणि हे सगळं आता ॲडव्हान्समध्ये पायलट म्हणून हे नवी मुंबईने ऑलरेडी तयार केलेलं आहे. या व्हॅन्स ऑलरेडी तयार झालेल्या आहेत की ज्याच्या माध्यमातून या व्हॅन्स असतील किंवा सगळीकडे व्हॅन्स पाठवण्याची आवश्यकता नाही, चांगल्या मोटरसायकल्स आणि किट्स तयार केले आहेत की ज्या ठिकाणी तात्काळ मोटरसायकलवरनं एव्हिडन्स कलेक्ट करण्याकरता आपला व्यक्ती त्या ठिकाणी पोचेल. आणि त्यामुळे आणि या सगळ्या पद्धतीचं जे काही पिक्चरायझेशन देखील आपण करणार आहोत, त्यामुळे कोणाला तरी सकाळी गुन्हा झाला की संध्याकाळी एखाद्या बंडू खंडूला बोलवायचं आणि त्याची सही साक्षीदार म्हणून घेऊन टाकायची, हे आता करता येणार नाही. बंडू आणि खंडू जो काही असेल त्याला जागेवर तो उपस्थित आहे, कॅमेऱ्यात दिसावं लागेल. त्यामुळे ही देखील जी पद्धत तयार झाली आहे ही अतिशय चांगली पद्धत आहे की ज्याच्यामुळे हे जे काही एव्हिडन्सेस आहेत हे पूर्णपणे टॅम्पर प्रूफ अशा प्रकारचे असतील आणि सगळ्या प्रकारच्या ज्या काही त्याला टेक्नॉलॉजिकल, बायोलॉजिकल अशा प्रकारच्या जे काही इक्विपमेंट्स आपल्याला पाहिजे आहेत हे सगळे इक्विपमेंट्स या व्हॅनमध्ये किंवा त्या किटमध्ये आहेत. त्यामुळे त्या एव्हिडन्सची क्वालिटी ही कुठेही कमी होणार नाही, त्याची फॉरेन्सिक व्हॅल्यू ही व्हॅल्यू कुठे कमी होणार नाही. अशा प्रकारचा अतिशय चांगला हा उपक्रम या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. त्याचे स्टोरेजेस हे देखील अतिशय चांगले करण्यात आले आहेत. सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की 2 स्टोरेजेस जे मला पाहायला मिळाले त्याचा मला आनंद आहे. एक म्हणजे रेकॉर्ड रूम.
कारण पोलिसांची रेकॉर्ड रूम म्हणजे मला असं वाटतं की अनेक वेळा गवतातनं सुई शोधण्याकरता एखाद्याला कॉम्पिटिशनमध्ये पाठवावं अशा प्रकारची रेकॉर्ड रूम असते आणि 15-20 वर्षापूर्वीच्या केसचा रेकॉर्ड नसतोच, तो मिळतच नाही. म्हणजे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून शेवटी अनेक वेळा आयो त्या ठिकाणी वकिलाला सांगतो, अरे पुढची तारीख घेऊन टाक बाबा, रेकॉर्डच सापडत नाही आहे. आता ते करता येणार नाही. अतिशय चांगली सुव्यवस्थित रेकॉर्ड रूम आहे. आणि दुसरं मुद्देमालची रूम, मुद्देमाल ठेवण्याची व्यवस्था. म्हणजे एकदा खूप वर्षापूर्वी, 7-8-10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मला असं वाटतं 2012 साली एका पोलीस स्टेशनला मी गेलो होतो. म्हणजे एक ओळखीचे होते आणि त्यांचा जो काही मुद्देमाल होता तो सुपूर्दनाम्यांवर सोडवायचा होता. मी आमदार होतो, मी गेलो होतो. त्यावेळेस मी सहज ती रूम पाहायला गेलो जिथे मुद्देमाल ठेवला होता आणि ते एक API होते माझ्यासोबत. तर त्या APIंना मी विचारलं, अहो म्हटलं कसं चालतं तुमचं, कसं तुम्हाला समजतं? त्यांनी म्हणाल खरं सांगू का साहेब, भगवान भरोसे चालतं, सापडलं तर सापडतं, नाही तर नाही सापडत, अशी आमची अवस्था आहे. तर आता मात्र अतिशय चांगल्या प्रकारे हा जो सगळा मुद्देमाल आहे हाही ज्या पद्धतीत आपण अरेंज, कारण हा नुसता मुद्देमाल नाही आहे, हा पार्ट ऑफ एव्हिडन्स देखील अनेक वेळा असतो. जेव्हा पार्ट ऑफ एव्हिडन्स नसतो त्यावेळेस तो वापस करायचा असतो. त्यामुळे त्याची नीट व्यवस्था ही देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे लावण्यात आली आहे. आणि मला असं वाटतं की त्यामुळे देखील या सगळ्या आपल्या नवीन ज्या संहिता तयार झाल्या आहेत त्या संहितांच्या अनुरूप पहिलं जर कुठलं आयुक्तालय तयार झालं असेल तर ते नवी मुंबई आयुक्तालय, आणि मी हे म्हणेल देशातलं पहिलं आयुक्तालय या संहितेच्या अनुरूप हे नवी मुंबई आयुक्तालय तयार झालं आहे. आणि म्हणून पोलीस महासंचालकांचं आणि पोलीस आयुक्तांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आता पोलीस महासंचालकांना विनंती करतो की तुम्ही नवी मुंबई तर तयार केलं आहे, पण आता इतरही करून घ्या. जेवढे आयुक्तालय आणि जेवढे युनिट्स आहेत ते सगळे युनिट्स, आणि त्यांना आवश्यकता असेल तर इथे ते येऊन पाहू देखील शकतील आणि त्याच्यामध्ये अजून काही बेटर आयडियाज असतील तर त्या देखील इम्प्लिमेंट होऊ शकतील. पण एक स्टँडर्डायझेशन करून आपण हे सगळीकडे जर निश्चितपणे केलं तर मला विश्वास आहे की पोलिसांवर जो काही जनतेचा विश्वास आहे तो मोठ्या प्रमाणात वाढेल. विशेषतः गाड्या वगैरे तर इतक्या जुन्या जुन्या पडलेल्या असतात आपल्याकडे, आता त्या देखील परत करण्याच्या संदर्भात आपण चांगल्या प्रकारची व्यवस्था करतो आहोत, ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. हे सगळं करत असताना मला एका गोष्टीचा अजून आनंद आहे की आता महाराष्ट्रामध्ये आपण एक अत्यंत मोठा सायबर प्रोजेक्ट हातामध्ये घेतला आहे. कारण आपल्याला भविष्यात काय आजही आपण पाहतोय, एका काळी आपलं EOW सारखं युनिट हे एखाद्या ठिकाणी असायचं, त्या युनिटला फार महत्त्व नव्हतं, पण आज एक प्रमुख युनिट आपलं EOW सारखं युनिट झालं आहे. कारण फायनान्शियल ऑफेन्सेस आणि भारत हा डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये चायनाला मागे सोडून पुढे गेला आहे. जसे डिजिटल ट्रान्झॅक्शन वाढतील तसं तसं मोठ्या प्रमाणात आता जो काही रस्त्यावर चोरी करणारा होता त्याच्याऐवजी जे हॅकर्स आहेत, ज्यांना थोडी बुद्धी आहे पण ती बुद्धी चुकीच्या दिशेने चालली आहे, असे लोक हॅकिंगच्या माध्यमातनं त्या ठिकाणी एखाद्याचा पासवर्ड ब्रीच करायचा, त्याच्या क्रेडिट कार्डमधनं चोरी करायची, अकाउंटमधनं चोरी करायची, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आता सुरू झाल्या आहेत किंवा लोकांना ब्लॅकमेल करणं, अशा अनेक गोष्टी सुरू झालेल्या आहेत. तर आता आपण देशातला सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचा सायबर प्रकल्प आपण सुरू करतो आहोत. त्याची सायबर लॅब आपल्याला नवी मुंबईमध्येच आपण जगातली किंवा देशातली सर्वोत्तम सायबर लॅब ही आपण त्या ठिकाणी सायबर युनिट तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण एका सिंगल प्लॅटफॉर्मवर सगळ्या बँका, सगळ्या NBFC, सगळे सोशल मीडिया साईट्स, सगळे डिजिटल ट्रान्झॅक्शन सिस्टीम्स अशा सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणलेलं आहे. आणि कमीत कमी त्याला जो काही आणि रेग्युलेटर्स देखील त्या प्लॅटफॉर्मवर आणले आहेत. त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये आपल्याला अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर शेवटी एखाद्याच्या खात्यातनं पैसे निघून गेले आणि 2-3 तासात जर ते पैसे अडवले नाही तर अलीकडच्या काळामध्ये 3-4 राज्यातनं ट्रॅव्हल होऊन, 3-4 देशातनं ट्रॅव्हल होऊन अशा देशामध्ये जातात की ज्या देशाशी आपला करार नाही आहे, त्यामुळे ते पैसे आपल्याला वापस आणता येत नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या केसेसमध्ये तात्काळ ते ब्लॉक होणं, ते पैसे थांबणं आणि ते परत येणं हे महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीने देखील हे जे काही आपण ही व्यवस्था उभी केली आहे. आणि आज आपण पाहतोय की आपल्यासमोर अनेक चॅलेंजेस आहेत. सोशल मीडिया साईट्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारे जे काही नेट असेल, डार्क नेट असेल, या आता मार्केट प्लेसेस देखील झाल्या आहेत. आणि दुर्दैवाने काळ्या धंद्यांच्या, चुकीच्या धंद्यांच्या मार्केट प्लेसेस याच झालेल्या आहेत. आज आपण पाहतोय इंस्टाग्रामवरनं देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ड्रग्सचा व्यवहार होताना दिसतो किंवा खरेदी विक्री होताना दिसते, जिथे आता आपल्याला डायरेक्ट एंट्रीच नाही आहे. म्हणजे हे दोन माणसांचं ट्रान्झॅक्शन आहे, त्याच्या माध्यमातनं आणि कोडवर्ड वापरून आणि ड्रग्सचं त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन होताना आपल्याला दिसतं. आणि म्हणून अशा ठिकाणी पेनेट्रेट आपल्याला करावंच लागेल. शेवटी सामान्य माणसाची जी काही प्रायव्हसी आहे ही महत्त्वाची आहे, ती ब्रीच न करता पण आम जनतेचा सुरक्षेच्या दृष्टीनं जे ज्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स करणं गरजेचं आहे ते आपण करतो आहोत. आणि आता आपण महाराष्ट्रामध्ये एक ड्रग्सच्या विरुद्ध झिरो टॉलरन्स पॉलिसी ही सुरू केलेली आहे आणि अनेक युनिटनी अतिशय चांगलं काम याच्यामध्ये केलं आहे. मागच्या काळामध्ये रायगड युनिट असेल, नवी मुंबईचं युनिट असेल, ठाण्याचं युनिट असेल, पुण्याच्या युनिटनी तर देशातला सगळ्यात मोठं कन्साइनमेंट हे आपलं त्या ठिकाणी पकडलेलं आहे. पण ही मोठी लढाई मुंबईने देखील चांगलं काम केलं आहे. ही अत्यंत मोठी लढाई आहे. ही लढाई आपल्या भावी पिढीला बर्बाद करणारी आहे. एखादं न्यूक्लिअर वेपन जे काम करणार नाही ते हळूहळू ड्रग्सच्या माध्यमातनं या ठिकाणी आपल्या समाजाला उद्ध्वस्त करण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून याच्या विरुद्ध लढा हा द्यावाच लागेल. आणि त्या दृष्टीने ही झिरो टॉलरन्सची लढाई आपण सुरू केलेली आहे. सगळ्या युनिट्सला आपण हे सांगितलेलं आहे, मोठ्या प्रमाणात कारवाई देखील सुरू केली आहे. आणि हे करत असताना दुर्दैवाने काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आमचे पोलीसचे लोक देखील त्याच्यामध्ये सामील झालेले पाहायला मिळाले. आम्ही निर्णय केला की पोलीस जर एखाद्या ड्रग्सच्या केसमध्ये सामील दिसला तर सस्पेन्शन नाही, आर्टिकल 311 खाली त्याला बडतर्फच करायचं. कारण जर कुंपण शेत खाऊ लागलं तर मग कधीही शेताची निगा कोणी राहू शकणार नाही. इतरांना जो न्याय आहे त्यापेक्षा कडक न्याय पोलिसांना असेल. जर पोलीस कुठल्याही परिस्थितीमध्ये ड्रग्सच्या कुठल्याही केसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली जर त्या ठिकाणी इन्व्हॉल्व मिळाले तर 311 खाली त्यांना बडतर्फ केलं जाईल आणि त्यांच्यावर केस देखील केली जाईल, असाही निर्णय आपण घेतलाय. मला विश्वास आहे की सगळे युनिट या संदर्भात अतिशय ताकदीनं काम करतील आणि लोकांचा जो विश्वास आहे तो विश्वास आपल्यामध्ये द्विगुणित होईल. आज मी पुन्हा एकदा नवी मुंबई पोलिसांचे, सीपींचे, डीजींचे, सगळ्या इथल्या अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, आमच्या पोलीस अंमलदारांचे सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यात देखील अशा प्रकारच्या नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही सामान्य माणसाला दिलासा देत राहाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करत माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.